थेट जाणार आहोत, छगन भुजबळ बोलत आहेत.
हे जे आहे ते अध्यक्ष बसलेले आहेत, ते चर्चा करतील ना. आता आमचे अध्यक्ष आहेत, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे अध्यक्ष, तिन्ही पक्षाचे.
भुजबळ साहेब, इतके दिवस तुम्ही आता सांगितलं पवार साहेबांना
पण एक आहे की सगळ्यांना सांगण्यात आले कुणावर अन्याय होणार नाही, हा शब्द सगळ्यांनी दिलेला आहे, बस.
तुम्ही पक्षाच्या संमेलनामध्ये म्हटलेलात की 80 ते 90 जागा आम्हाला हव्यात.
हो ना, ते आता असं आहे, काहीतरी आकडा द्यावाच लागतो. आता कोणी तर 100 पण दिलेला आहे, कोणी आणखी 150 पण दिलेला आहे, पण शेवटी कोणी होणार नाही अशा प्रकारची जो भूमिका सगळे नेते घेणार आहे.
भुजबळ साहेब, तुम्ही सतत ज्या वेळेला हे जरांगे बोलत,
अध्यक्षांना त्याची कल्पना आहे की वाटप कधी होणार आहे.
जरांगे ज्या ज्या वेळेला बोलत होते तुमच्या नावाने पर्सनल घेऊन, नंतर पवार साहेबांची तुम्ही भेटून गेलात, आता त्यांच्या 2-3 मिटिंग झाल्या. तर बेसिकली हे जी खडाजखाड चालू होतं ते कुठेतरी आता स्थिरावलंय, पण मेन मुद्दा अजून तो मराठ्यांना जे तुम्ही जे लेजिस्लेशननी ऍक्ट मध्ये दिलं ते अजून मिळत नाही, ओबीसीचा अजून इश्यू तसाच पडलाय आणि जे कमिशन होतं त्याला आता परत डिसेंबर पर्यंत एक्सटेन्शन दिलेलं आहे. त्यामुळे how do you see this progressing now? काय याचं स्टँडस्टील आहे?
हे मग काही प्रश्न जे आहेत हे सोडवायला उशीर लागतो आणि सर्व समावेशक असे निर्णय घ्यावे लागतात, सगळ्यांना बरोबर घ्यावं लागतं. म्हणून तर मी तो प्रयत्न केला की पवार साहेबांना सांगू की बा तुम्ही या मीटिंगमध्ये आला नाही, सर्व पक्ष यायला पाहिजे महाविकास आघाडीनं, आणि या सगळ्यांबरोबर महायुतीच्या लोकांबरोबर चर्चा करून राज्यामध्ये शांतता कशी राहील त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि यातून जे हे प्रश्नाची जी गुंतागुंत आहे ती सोडवायला पाहिजे. पवार साहेबांनी सुद्धा ज्यावेळेला अंमलबजावणी करायची होती ह्या आरक्षणाची त्यावेळेला सर्व पक्षांना बोलवूनच निर्णय घेतले होते. त्यासाठी आता प्रयत्न सुरू आहे आणि मला असं वाटतं की हळूहळू जे आहे ते सगळे प्रश्न आहेत ते सुटतील आणि 100% सुटणार. मला याच्यामध्ये आणि शांतता सुद्धा प्रस्थापित होणार.
तर जागावाटपासंदर्भात अध्यक्षांकडे माहिती आहे, सर्वांना सोबत घेऊन आरक्षणासंदर्भातला निर्णय घेतला पाहिजे अशी भूमिका यावेळेस छगन भुजबळ यांनी बोलून दाखवली आहे. कुणावरही अन्याय होणार नाही, काही प्रश्न सोडवायला थोडा उशीर लागतो. जागावाटपासंदर्भात देखील यावेळेस विधान छगन भुजबळ यांनी केलं आहे.